गेल्या काही वर्षात योग दिन साजरा करण्याची एक वेगळी स्पर्धा निर्माण झाल्याचं दिसतंय. मात्र खऱ्या अर्थाने या योग दिनाच्या कार्यक्रमांमध्ये सहभागी झालेल्यांना कायमचे योग साधक करण्यात आयोजकांना अपयश आल्याचं नवीन नाही. मात्र अशा फक्त सहभागी झालेल्यांना योग साधक करून त्यांचे आरोग्य सुदृढ होण्यासाठी ओंकार चॅरिटेबल ट्रस्टच्या swapnil dudhane यांनी एक यशस्वी प्रयत्न केल्याचं समोर आलंय. सिद्धिविनायक योग प्रसार मंडळाच्या सहयोगातून आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात योगाचार्य डॉक्टर विनायक मुसळे यांनी मार्गदर्शन करताना आंतरराष्ट्रीय सुवर्णपदक विजेत्यांची योग प्रात्यक्षिके सादर करत अनेक योगासनांची माहिती दिली. या कार्यक्रमामध्ये अनेक योग साधकांनी उत्कृष्ट योग साधनांचे दर्शन घडवत उपस्थितांना थक्क केलंय. यामुळे भविष्यात karve nagar प्रभागातील नागरिकांचे आरोग्य सुदृढ होण्यास मदत होईल असा विश्वास swapnil dudhane यांनी व्यक्त केलाय. पाहूयात यावेळी नेमकं कोण काय म्हणालय.
या ठिकाणी swapnil dudhane व लक्ष्मीताई dudhane यांनी जे आयोजन केलं फार उत्कृष्ट केलं आहे. आणि गेल्या वर्षी स्टेज नव्हता, स्टेज गेले आणि लोकांचा एका दिवसात बी एवढा प्रतिसाद मिळाला की अफलातून मिळाला आहे. शेवटी जागा पुरली नाही आणि सर्व लोकांनी कर्वेनगरमध्ये सर्व लोकांनी उत्कृष्ट आसनं आणि एक्झरसाईज केल्या. आणि यामध्ये ऑल जगामध्ये प्रोटोकॉलचे आसनं असतात, आयुष्य मंत्रालयाकडून ते दिले जातात आणि सर्व जगामध्ये ते आसनं असतात. त्यानंतर जे प्रात्यक्षिकं दाखवले त्याच्यामध्ये 4 जण इंटरनॅशनल गोल्ड मेडलिस्ट आहे. त्या चारही जणांनी उत्कृष्ट अवघडातले अवघड हठयोगामधले अवघडातले अवघड आसनं दाखवले. त्यात योगनिद्रा, एकपाद, त्यानंतर कौंडिल्यासन, बकासन इत्यादी बरेचसे आसनं दाखवले. हा जी 21 जून आहे हा सगळ्यांना गोडी लावावी याच उद्देशाने 21 जूनचा कार्यक्रम असतो. यातले निदान 5 लोक आले आणि त्यांनी जर yoga अंमलात आणला तर त्यांचे शारीरिक, मानसिक, बौद्धिक विकास होईल आणि त्यांचाही विकास होईल.
महिलांनी आपलं स्वतःचं आरोग्य जपलं पाहिजे, कारण महिलांना संसाराच्या ह्याच्यातून वेळ मिळत नाही, पण वेळात वेळ काढून महिलांनी आपल्या शरीरासाठी 1 तास द्यावा अशी महिलांना विनंती करते. आणि महिलांनी स्वतःच्या शरीराकडं काळजीपूर्वक लक्ष द्यावं आणि दररोज कमीत कमी 3 ते 4 किलोमीटर तरी चालावं.
चालल्यानंतर तेवढं yoga ही करावा. हे दोन्ही जर केलं तर महिला अतिउत्तम राहतील असं मला वाटतं.
ओंकार चॅरिटेबल ट्रस्ट हा या karve nagar Kothrud परिसरामध्ये अनेक असे चांगले उपक्रम घेत असतो आणि त्याचाच हा भाग आहे. जागतिक योग दिनानिमित्त दरवर्षी या भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam e learning स्कूलच्या मैदानावर या कार्यक्रमाचं आपण आयोजन का करतो, त्याचं मुख्य कारण म्हणजे सर्वात मोठी संपत्ती असेल तर ती शरीर संपत्ती आणि प्रत्येकाला स्वतःच्या शरीराला वेळ देणं असं आवश्यक आहे. या दृष्टिकोनातनं या योग शिबिराचं आपण आयोजन करत असतो. खरं सांगायचं तर आज माणसाचं जीवन इतकं धकाधकीचं झालेलं आहे की सकाळी सुरुवात केल्यापासून संध्याकाळपर्यंत माणूस हा धावतच असतो. पण या धावत्या युगामध्ये एक तासभर तरी त्यांनी स्वतःच्या शरीराकरता वेळ देणं गरजेचं आहे. आपण पाहत असो की शहरातील अनेक डॉक्टर असतील, अनेक कन्सल्टंट असतील, ते सांगत असतात की व्यायामाला महत्त्व दिलं पाहिजे. पण प्रत्येक व्यक्तीला त्याच्या या जीवनामध्ये पळापळीमध्ये कुठे ना कुठेतरी या माध्यमातून योगाचं महत्त्व पटवून देण्याकरता व्यायाम प्रत्येकाला जिममध्ये जाणं शक्य नसतं, प्रत्येकालाच मैदानावर जाणं शक्य नसतं, पण योगामार्फतसुद्धा आपण शरीराला जर वेळ दिला तर आपलं आरोग्य उत्तमरित्या राहू शकतं. या दृष्टिकोनातून आपण या कार्यक्रमाचं आयोजन करत असतो.
वयाच्या 65व्या वर्षात शरीर इतकं वळवणं आमच्यासारख्या तरुणांना सुद्धा आता जमणार नाही तसं.
सर्वमंगलमांगल्ये ॐ शांती शांती. सावकाश दोन्ही हात ठेवायचे, सावकाश डोळे उघडायचे. हरिओम.